नाही नाही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे आरक्षण सोडत बत्तीस प्रभागांचे आरक्षण सोडत या ठिकाणी संपन्न झालेले आहे आणि ती अतिशय पारदर्शक पद्धतीने आमच्यासमोर या ठिकाणी ती करण्यात आली. अनेक ठिकाणी महिला आरक्षण पडल्यामुळे काही लोक नाराज झाले, काही खुले प्रवर्गाचे वाट सोडल्यामुळे काही लोक आनंदी देखील झाले. मात्र मी सुरुवातीलाच विभागीय आयुक्त आणि या ठिकाणचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासमोर एक भूमिका मांडली की ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्या, अशा प्रकारचा टाहो संपूर्ण देशभरातील महाराष्ट्रातील मतदार अनेक वर्षापासून फोडतोय. त्याबाबत मतदारांच्या मनात संभ्रम आहे, संशय आहे आणि त्यामुळे बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या अशा प्रकारची भूमिका अनेक वेळा आम्हीही घेतलेली आहे. तसेच मतदार यादीमध्ये प्रचंड अशा प्रकारची बोगस नावं आहेत, लाखोंच्या संख्येने आहेत, त्या पारदर्शक कराव्यात, त्यातल्या त्रुटी दूर कराव्यात, दोष दूर कराव्यात आणि त्या स्वच्छ कराव्यात अशा प्रकारची देखील मागणी आहे. तसेच आता व्ही व्ही पॅट देखील बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मग हे सगळं होत असताना यावरती केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाकडे संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांनी आमच्या मतदारांच्या भावना पोहोचवाव्यात. खरं तर थोडा कालावधी गेला तरी चालेल, मात्र निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. मतदार याद्या सदोष ज्या आहेत त्या दुरुस्त करून त्याच्यामध्ये पूर्ण त्या स्वच्छ झाल्या पाहिजेत आणि मग निवडणूक झाली पाहिजे अशा प्रकारची निवडणूक आयोगाकडे मागणी आहे. मात्र पोलीस बळाचा वापर करून, दहशतीचा वापर करून अशा प्रकारे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुढे रेटण्याचा प्रयत्न सुरू आहे. नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता महापालिकेची देखील आजपासून निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे जे काही तोंड दाबून बुक्क्याचा मार सामान्य मतदार या ठिकाणी येतोय, मुकी बिचारी कशी हाका अशा पद्धतीचा कारभार प्रशासकीय राजवट आणि आत्ताचा सुरू आहे आणि म्हणून याचा आम्ही तीव्र शब्दात आज त्यांच्यासमोर निषेध व्यक्त केलेला आहे. विभागीय आयुक्तांनी सांगितलं की तुमचं काही लेखी म्हणणं जे आहे ते आमच्याकडे द्या, आम्ही निवडणूक आयोग भारत सरकार आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांच्याकडे पाठवू. मात्र ही लोकशाहीमध्ये ही जी काही प्रक्रिया चाललेली आहे, खरं तर निवडणूक प्रक्रिया हा लोकशाहीचा आत्मा आहे आणि त्या त्या प्रक्रियेमध्येच अशा प्रकारचा संशय, गोळ, बोगसगिरी जर असेल तर ही लोकशाही राम भरोसे आहे की काय, या लोकशाहीला आपण कसे वाचवणार अशा प्रकारचा मोठा प्रश्न चिन्ह निर्माण या ठिकाणी घेऊन आपण या निवडणुकीच्या सामोरे आपण जातोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मग ते जाहीर होताच आता भाजप बऱ्याच नेत्यांनी शंभर पारचा आकडा पार करण्याचा सादर करण्याचा सांगितलेलं आहे, कसं पाहताय?
नाही नाही शंभर पार म्हणूनच आम्ही सांगतोय की व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, मतदार याद्या पारदर्शक करा, त्यातले जे काही बोगस मतदार आहेत ते बाहेर काढून टाका. ही प्रक्रिया स्वच्छ पद्धतीने करा. एकशे अठ्ठावीस पैकी एकशे अठ्ठावीस भाजपचे येऊ द्या ना, आमची काही हरकत नाही त्याला. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत विधानसभेच्या त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांच्या येऊ द्यात. देशभरात जे काय पाचशे साडेपाचशे आहेत ते सगळे नरेंद्र मोदींचे येऊ द्यात, पण बॅलेट पेपरवर देशातले जे प्रगत जगातले जे प्रगत राष्ट्र आहेत त्यामध्ये अमेरिकासारखं राष्ट्र असतील किंवा इटली वगैरे हे राष्ट्र असतील, जर्मनी असतील, इथं देखील बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली जाते.
आज आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत माननीय प्रादेशिक अधिकारी तथा विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेले आहे.
आणि मग आपल्या इथं जर एवढे मतदार आणि एवढे नागरिक आग्रह करत असतील तर बॅलेट पेपर हे का नाकारतात आणि मशीनवर मतदान का घेतात? अशा प्रकारे बोगसगिरी करून मतदार संख्या कमी करायची किंवा वाढवायची आणि त्यातून निवडणुका पार पाडायच्या.
त्यांच्या परवानगीने आपणास हे सोडत संपन्न झाल्याचं जाहीर करण्याकरता सर्वांचं आपलं मनपूर्वक आभार. सर्व नागरिक बंधू भगिनी, पत्रकार आणि सर्व अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित सर्वांचं ऑनलाईन मध्ये ज्या सहभागी झालेले सर्वांचं मनपूर्वक आभार.
आता महानगरपालिकेच्या स्तरावरती पन्नास शंभरचा मताचा फरकसुद्धा एखाद्या उमेदवाराचं भवितव्य ठरू शकतो, ते विजयी होऊ शकतो किंवा हरू शकतो, पराजित होऊ शकतो.
आजची सोडत या ठिकाणी माननीय प्रादेशिक अधिकारी यांच्या आदेशाने क्रमांक होत आहे असं जाहीर करण्यात येतं.
अशा स्थितीमध्ये अशा प्रकारचे बोगस मतदार राहणं हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे.
पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार.
अजूनही निवडणूक आयोगाने लोकशाही परंपरा राखण्याकरता, लोकशाही सक्षम होण्याकरता या याद्या पारदर्शक पद्धतीने स्वच्छ केल्या पाहिजेत, त्यातल्या त्रुटी दूर केल्या पाहिजेत आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे आणि मग या लोकशाहीचा उत्सव साजरा केला पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.